नमस्कार, पुन्हा एकदा आपण थोड्याशा ब्रेकवरती आलो आहे, लगेचच आलो ॲक्च्युली. तर मला हेच दाखवायचं आहे की ही माझी सदनिका आहे, ही मूळ सदनिका आहे, ही तीनशे आठ सदनिका आहे. आणि हे जे लावलेलं आहे हा माझा C C T V camera, तसा हा एक आहे हा. आणि इथे दाखवते ही अतिरिक्त सदनिका क्रमांक तीनशे नऊ, ही अतिरिक्त सदनिका आहे, ही तीनशे नऊ आहे. ह्याच्यावरती एकदा नाही, दोनदा नाही, तर तीनदा तीनदा खरेदी विक्रीचा बेकायदेशीर व्यवहार झालेला आहे. ह्या सर्व गोष्टी झाल्या. बरं, मी तुम्हाला अहवालाबद्दल जे म्हणाले की हा जो अहवाल याच्यामध्ये एवढी विसंगती आहे, हा अहवाल गाळा तपासणी जो अहवाल आहे हा तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीला झालेला आहे आणि अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीसला झालेला आहे. अहवाल गाळा तपासणी अहवाल झालेला आहे. त्याच्यामध्ये किती विसंगती आहे की ती सदरची व्यक्ती दोन हजार दोनमध्ये राहते असं दाखवलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये दोन हजार अठरा हे दाखवलेलं आहे. मग मी तेच म्हणते की सोनबा वाडकर यांनी त्याचा त्याची शाळा कुठले कुठेतरी प्रमाणपत्र त्यांनी दाखवावं की त्यांनी हा जो खोटा अहवाल जो सादर केला आहे मिळकतनी कधी अठ्ठावीस ऑगस्टला दोन हजार पंचवीस रोजी गाळा तपासणी अहवाल इकडे झालेला आहे. याच्यामध्ये पूर्ण दिवसाचा रेकॉर्ड आहे की इथे गाळा तपासणी अधिकारी आलाच नाही. हे असे खोटे कागदपत्र बनवलेले आहेत. अजून एक सांगते, दोन हजार एकवीस पासून सोसायटीनी आम्हाला भयंकर त्रास दिलेला आहे. तसं मी हे पण म्हणते, अनधिकृत बद्दल आम्ही तक्रारी केल्या होत्या. हा पूर्ण लोखंडी दरवाजा इथे बसवलेले असतात आणि ही जागा सार्वजनिक आहे. या सार्वजनिक जागेमध्ये या सभासदांनी ही जागा वापरलेली आहे. ही तक्रार जेव्हा आम्ही दोन हजार एकवीस रोजी केली तेव्हा सोसायटीच्या अध्यक्ष आणि सेक्रेटरीने आम्हाला ही हे सांगितलं की तुम्ही सभासद नाही आहे, तुम्ही तक्रार करू शकत नाही, अशा पद्धतीच्या त्या गोष्टी केल्या. बरं, आम्ही तक्रारी मग बी एम सीमध्ये केल्या, म्हाडामध्ये केल्या. पी एम जी पी असल्यामुळे सगळे अथॉरिटी, सगळे अधिकार बी एम सीला असतात, त्याच्यामुळे बी एम सीला त्यात आम्ही तक्रारी केल्या. बरं, त्या दरम्यान आम्ही तक्रारी केल्यानंतर ही जी लाईट आहे ही सार्वजनिक लाईट आहे, ही सार्वजनिक लाईट आहे. इकडे हे बघा, ही ही सार्वजनिक लाईट आहे. या पाच पाच रूमची ही सार्वजनिक लाईट आहे. आणि माझा हा गाळा हा मूळ गाळा आहे, या मूळ गाळ्याच्या इथे ही सार्वजनिक ट्यूबलाईट आहे. बरं, ही सार्वजनिक ट्यूबलाईट दोन हजार एकवीस पासून माझ्या घराच्या बाहेर सार्वजनिक सुविधा बंद केल्या गेल्या. का? तर मी अनधिकृत जे बांधकाम आहे त्याच्याबद्दल मी तक्रारी केल्या. बरं, एका सभासद जो मूळ सभासद आहे त्यांनी हा जो सार्वजनिक गॅलरी म्हणतो, पॅरापिट वॉल, ही पूर्णपणे तोडलेली होती. दोन हजार एकवीसला पूर्णपणे तोडलेली होती. त्यानंतर मी ती कारवाई बी एम सीमध्ये केली, त्याच्यानंतर ती लावण्यात आली आणि त्याच्या पत्रकसुद्धा आहे, त्याच्यामध्ये सोसायटीच्या अध्यक्षाची सुद्धा सही आहे. म्हणजे त्यांनी जाहीरपणे बघा, सोसायटीच्या अध्यक्षाची सही आहे. म्हणजे मूळ सभासद एवढ्या गोष्टी करतो आणि त्याला सहकार्य करणारे हे अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत. जेव्हापासून आम्ही अनधिकृत बांधकामबद्दल तक्रारी केल्या तेव्हापासून सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला त्रासच दिला. जसं ही सार्वजनिक मूलभूत सुविधा बंद केली दोन हजार एकवीस पासून, त्या क्षुल्लक गोष्टीसाठी आम्ही काय वाद घातला नाही, आम्ही ती आमच्या पद्धतीने ती सार्वजनिक ट्यूबलाईट लावली. एका विजेच्या ह्याला बोलवलं, वीजतंत्री जो इलेक्ट्रिशियन असतो त्याला बोलवलं आणि ती केली. आणि अजून पण हे जे मी काय केलं तरी कोणीही इथे रेकॉर्ड करणार, फोटोज काढणार, हे चालूच राहणार आहे, चालूच राहणार आहे, थांबणार नाहीये. खरं बोलायला मी घाबरणार नाहीये. या गोष्टी किती कितपर्यंत ह्या लोकांनी दाबल्यात आणि आम्हाला त्रास दिलाय. जेव्हा ह्यांचा हा फसवणुकीचा प्रकार आम्ही बाहेर काढला तेव्हापासून आम्हाला त्रास दिला. बरं, ही दोन हजार चोवीसला मी एल ई डी लावली का, तर माझ्या घराच्या बाहेर जी मी लावलेली होती पट्टी ट्यूबलाईट, ती काही महिन्यांनी जाणारच होती, दीड वर्षांनी ती गेली. जवळजवळ दोन हजार तेवीसला नऊ महिने माझ्या घराच्या बाहेर अंधार होता. त्यानंतर दोन हजार चोवीसला जानेवारी महिन्यात मी ही एल ई डी पट्टी लावली का, बरं त्याचं कनेक्शन हे आहे, त्याचं कनेक्शन हे, आणि ही माझा माझ्या घरातला जो आपला बल्ब असतो तो तो लावला. हे सार्वजनिक जागेचं. जेव्हा अनधिकृत बद्दल, अनधिकृत वास्तव्य असू द्या किंवा अनधिकृत बांधकामबद्दल आम्ही जेव्हा गोष्टी करतो आणि हा सोसायटीचा गैरप्रकार आम्ही जेव्हा उघडकीस आणतो त्याबाबत नंतर ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला असा त्रास देण्यात आला. दोन हजार तेवीसमध्ये सोसायटीने आमचं भाडं बंद केलं. तर का ऑनलाईन पद्धतीने भाडं भरायचं नाही, जो मूळ मालक आहे तोच त्याच्या पद्धतीने भाडं भरू शकतो त्याच्या अकाउंटमधून, अशा पद्धतीचं आम्हाला सांगण्यात आलं आणि आमचं ऑनलाईन एन एफ टी बंद केलं. म्हणजे दोन हजार पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत आम्ही भाडं भरतो, आमच्याकडे सगळ्या पावत्या आहेत, तरी देखील आमचं भाडं बंद केलं.
आणि हा प्रकार आम्ही उपनिबंधकाला सांगितला, कारण ही क्षुल्लक गोष्ट होती, ही वरच्या लाईटची जे काही कारण होतं ती क्षुल्लक गोष्ट होती, म्हणून आम्ही ही त्यांच्या निदर्शनास आणलं की रहिवाशांचं सार्वजनिक तुम्ही लाईट, तुम्ही पाणी किंवा भाडं बंद करू शकत नाही. हा म्हाडाने उपनिबंधक त्यावेळेला दगडे म्हणून होते, दगडे सरांनी तो आदेश पाठवला सोसायटीच्या नावाने की तुम्ही कोणाच्याही रहिवाशांच्या सुखसुविधा बंद करू शकत नाही आणि त्यासाठी अहवाल सादर करायला सांगितला होता. पण सोसायटीने नेहमीसारखं ते बोलतात ना, दुर्लक्षच केलं. कोण आहे उपनिबंधक, कोण आहे व्हीपी, कोणाला मानत नाही ते आणि ते कोणाला घाबरत नाही. सरळ सरळ उल्लंघन चालूच असतं लोकांचं. असे उपनिबंधककडून दोन अहवाल आले, पण त्यांनी दुर्लक्ष केलं. ज्या वेळेला गेल्याच वर्षी दोन हजार चोवीस मध्ये अधि अधिमंडळाची जी बैठक झाली त्यावेळेला त्या दरम्यान पूर्ण सभेमध्ये आम्हाला भाडोत्री म्हणून हिनवण्यात आलं. एक रहिवासी आम्हाला भाडोत्री बोलला, म्हणजे दीपक बनेचं नाव घेतलं नाही पण रूम नंबर घेतला. तीनशे आठच्या व्यक्तीने अनधिकृत हे काय म्हणतात लाईट चोरली आणि मग सभेमध्ये ठराव करण्यात आला की ही लाईट एलईडी पट्टी जी लावलेली आहे तो सोसायटीला भुर्दंड पडतोय. मला हे सांगायचं आहे की सोसायटीला भुर्दंड पडतो, मग तीन वर्ष तीन वर्ष सोसायटीचे पदाधिकारी कुठे होते? तीन वर्ष माझ्या घराच्या बाहेर लाईट नव्हती तेव्हा पदाधिकारी कुठे होते? जेव्हा आजूबाजूला आजूबाजूला लाईट नसतात तेव्हा दोन दिवसात दोन दिवसात लाईट लागली जाते, पण माझ्या घराच्या बाहेर लाईट नाही लागत जात. आणि मग ते सोसायटीला भुर्दंड हा पडत नाही का? हा जो अनधिकृत बद्दल आहे का रे व्हिडिओ, अनधिकृत मध्ये जेव्हा ह्या हे इथे लोखंडी दरवाजा होता, लोखंडी दरवाजा, आणि ही जी भिंत तोडली ती लावली, आणि ह्या ह्या गोष्टी माझ्या नावानेच आहे, पत्रक माझ्या नावानेच आहे, तेव्हा वसुली नाही दिसत? वसुली का नाही केली एवढ्या वर्षाची? बरं, ही जागा ही जागा मालमत्ता करमध्ये लागलेली आहे ह्यांच्या नावाने, त्यामध्ये अलका गोसावी, कोलापटे आणि समीर शिंदे या लोकांची नावं लागलेली आहेत आणि हा पैसा सोसायटीवरती आहे. आम्हाला सांगतात अनधिकृत किंवा ही वीज चोरली, वीज चोरली का? हा भुर्दंड पडतो. तुमच्याकडे अहवाल आहे ना, तुमच्याकडे अहवाल आहे ना, मग का नाही केला?
अनधिकृत आहे. अनधिकृत रूम मध्ये राहतात, दोन दोन खोल्या घेतात आणि विकतात आणि दुसऱ्यांचा अनऑथराईज खायचं चुकीचं आहे ना समीर हे?
ये या ह्या अशा गोष्टी प्रकार आम्ही जेव्हा उघडकीस आणतो ना तेव्हा ह्यांच्याकडे पुरावे नसतात ना की तेव्हा हे बोलतात ह्यांच्याकडे पुरावे आहेत.
बरोबर आहे. दोन दोन खोल्या ह्या बेकायदेशीर केलेल्या आहेत कमिटीने.
चल हा हा
दोन्ही खोल्या जी स्वतः घेतली ती सुद्धा बेकायदेशीर घेतलेली आहे. त्याच्यावर इन्क्वायरी कर पहिल्या पहिल्या इन्क्वायरी त्या दोन दोन रूम घेतलेल्या आहेत प्रत्येकाने, त्याच्यावर इन्क्वायरी झाली पाहिजे.
हे अशा पद्धतीचं या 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 अशा पद्धतीच्या गोष्टी करतात ज्या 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 गोष्टी ज्या गोष्टी होतात त्यांना यांच्याकडे माहितीच नाहीये.
कशा काय घेतल्या गेल्या दोन दोन रूम? हा, दोन दोन खोल्या घेतल्या गेलेल्या आहेत.
यांच्याकडे कर कर रेकॉर्ड कर इन्क्वायरी.
ह्याच्यावर इन्क्वायरी झाली पाहिजे पहिल्यांदा. कशा काय दोन दोन खोल्या घे घेतल्या, दहा वर्षाच्या आत कशा काय विकल्या गेल्या? हा, दोन वर्षाच्या आत रूम विकल्या गेलेल्या आहेत आणि ह्याच्यावर पूर्णपणे इन्क्वायरी
बापरे, कोणी विकल्या, कोणी विकल्या?
तू रेकॉर्डिंग कर ना, ते पाठवायचं
करावी.
हा ठीक आहे
दोन दोन खोल्या
तिला,
रे, ठीक आहे.
एक वर्षाच्या आत आज खूप मोठे पैसे कमवले.
इग्नोर कर.
दोन वर्ष दहा वर्षाच्या आत विकायच्या होत्या तर दोन वर्षात विकल्या. एक लाख ऐंशी हजारात आणि लिहून घेतलेलं की आम्हाला राहण्यासाठी पाहिजे रूम, आणि आम्हाला दिली नाही.
बरं, ह्यांनी कबुली दिली आहे. मी तुम्हाला सांगू इच्छिते, ह्या लोकांनीच कबुली दिलेली आहे.
आमच्या तीन तीन मुलं असताना घरात दिलेली नाहीये रूम.
या लोकांनी कबुली दिली आहे की नंदकुमार बने यांनी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा विक्री केलेली आहे.
दोन तीन तीन खोल्या असून मुलं असून प्रत्येकाने स्वतः विकली, स्वतः विकली रूम.
यांनी स्वतः कबुली दिली आहे की नंदकुमार बने यांनी ही सदनिका ही सदनिका ही विकलेली आहे.
हा, आणि सगळ्यात पहिली रूम ही सदनिका गेलेली आहे.
आम्ही मूळ गाळ्यामध्ये राहतो, आम्ही रहिवासी आहे.
मेन म्हणजे तिच्या नवऱ्याने विकलेली आहे. नवरा अठरा वर्षाचा पूर्ण झालेला होता आणि विकलेली आहे रूम. आणि चुकीच्या गोष्टी प्रदर्शनात आणू नये.
मी आत्ता आत्ता मी आत्ता मी हा व्हिडिओ पॉज करते, कारण कारण काय आहे, हा
चुकीच्या गोष्टी प्रदर्शनात आणली तर ही दिशाभूल केली जाते. म्हाडाचीही केली जाते, गव्हर्नमेंटचीही केली जाते. आणि म्हाडाने ह्याच्यात लवकर येऊन हस्तक्षेप करावा की दोन खोल्या कशा काय विकल्या गेल्या. कळलं?
बघा कोण बोलतंय याचा काही संबंधच नाहीये, याचा काही संबंधच नाहीये, त्याच्यामध्ये बोलतोय.
हा हा, बेकायदेशीर खोलीत राहतो ना माणूस, बेकायदेशीर खोलीत राहत असलेला माणूस त्याने दुसऱ्यावर अजिबात शिंतोडे मारू नये.
हो, बेकायदेशीर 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 जर राहत असेल ना तर कोणीही सांगावं आणि मला काढावं, माझ्या नवऱ्याला काढावं, मी आत्ता जायला तयार आहे.
पैसे कमवलेले आहेत. हा, पैसे,
मी जसं मी मगाशी मी जसं मी अर्जामध्ये सुद्धा हेच लिहिलं, एकतर आम्हाला न्याय द्या, नाहीतर माझ्या कोणतीही तक्रार खोटी असेल तर आमच्यावरती बेकायदेशीर कारवाई करा.
तो प्रश्न आमचा नाहीये.
माझी कोणतीही तक्रार खोटी असेल, मी या व्हिडिओमध्ये हेच सांगू इच्छिते की माझी तक्रार खोटी असेल तर तर माझ्या मला माझ्या नवऱ्याला अनधिकृत डिक्लेअर करा आणि घरातून बेकायदेशीर काढा.
मी सांगू इच्छिते, माणसांना एवढा त्रास झालाय, माणसं का बोलत नाहीयेत मला कळत नाहीये.
कारण काय आहे, सरकारी अधिकारी त्याच्यामध्ये सामील आहेत.
शंभर कंप्लेंटी त्या पोलीस स्टेशनला नको नको केलेलं आहे, सगळ्या माणसांवर हे केलेलं आहे, आणि तरी सुद्धा सांगायचं आम्हाला
चालू कर.
एल ई डी लाव ना.
करता येत आहे.
आता नेहमीप्रमाणे ही जी काही लाईट गेलेली आहे तुम्ही बघितलीच आणि मी माझ्या ह्याच्यामध्ये काढले. बरं, ही ही जी व्यक्ती जी आता आली याचा मी सांगू इच्छिते की जेव्हा मी अनधिकृत बांधकाम जे तोडलं, जे माझ्या नावाने पत्रक आहे, माझ्याच नावाने आहे, त्याच्यानंतर पाच महिन्यांनी ती दोघे नवरा बायको भांडणं करतात, शिवीगाळ करतात. हा, त्यामध्ये सोसायटीचा अध्यक्ष येतो, सोडवासोडवी करतो. त्यानंतर मी स्वतः त्या दोघांवरती एफ आय आर केलेली आहे, कारण पूर्ण सार्वजनिक जागेवरती एका महिलेला शिवीगाळ केलेली आहे.
एफ आर काय काही केलेली नाहीये, एफ I R झालेली नाहीये.
बरं, आत्तामध्ये आत्ता Normally normally F I R झालीच नाहीये, तिच्यामध्ये एफ आय आर झाली नाही.
पूर्ण normally.
मुद्दा काय आहे, मी माझ्या गाड्याबद्दल बोलते, जो काय फसवणूक केलेली आहे त्याबद्दल करते मी, पण इकडे इथे उगाचच हे भांडणं चालू आहे.
पहिली गोष्ट म्हणजे वीस वर्ष का बंद केलं हे? कारण की ह्यांचे हे सगळे चालू होते, सगळ्यांनी दोन दोन तीन तीन खोल्या घेतल्या बेकायदेशीर आणि आता कायदे दाखवायला लागले. त्यांना आता कळलं की दहा वर्षानंतर ह्याच्यावर काही होणार नाही.
कायदा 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 जेव्हा येतो, बेकायदेशीर कायदा करतात.
पण हे चुकीचं आहे. रात्रीचं दहा वाजता माणसांच्या दारासमोर जायचं आणि व्हिडिओ काढायचे आणि
काय बेकायदेशीर कायदा? नाही नाही नाही, सार्वजनिक
पण तो तुमचा दार
लोकांना त्रास द्यायचा.
जागा आहे,
नाही तुमचा दार नाही तो.
कुणाही कुणाचाही
एक्सक्यूज मी,
सार्वजनिक आहे,
ह्या बिल्डिंगमध्ये,
तुमचा दार नाही तो,
तू बोलू शकत नाही.
मी माझ्या नवऱ्याशी बोलते, ह्या
सार्वजनिक दार आहे तो.
हा, तू तू आता मला बोलतेस ना, मग मी हेच सांगू इच्छिते की हा हा सार्वजनिक आहे, हा पूर्ण सार्वजनिक आहे.
बिल्डिंगमध्ये कुणालाही कॅमेरा नाहीये, फक्त हिच्याच रूमच्या इथं कॅमेरा आहे, बाकी इथे कुणाला. हा सार्वजनिक पॅसेज आहे, कोण सेलिब्रिटी नाहीये, कोण नाहीये इथे.
हो, सेलिब्रिटी नाहीच आहे, हा सार्वजनिक एरिया आहे.
बेकायदेशीर पहिली गोष्ट म्हणजे मी स्वतः बघितलेला आहे.
मला हेच दाखवायचं आहे, पूर्ण सरकारी अधिकारी ह्याच्यामध्ये
बेकायदेशीर वागायचंच नाहीये, दुसऱ्यांना त्रास द्यायचाच
या ना बाहेर.
गुंतलेले आहेत, सरकारी अधिकारी ह्याच्यामध्ये गुंतलेले आहेत आणि संपूर्ण संस्थेचे पदाधिकारी ह्याच्यामध्ये आहेत.
नाहीये, आपल्या उंबऱ्यात राहून दुसऱ्यांना का बोलायचं? हा, आणि पहिली गोष्ट माझी रिक्वेस्ट आहे कमिटीला, रूम मालकांना बोलून घेऊन यावं.
हा, मूळ मूळ मालका मूळ मालकाने तोंड दाखवावं, मी हेच म्हणते, मूळ मालकाने तोंड दाखवावं.
रूम मालकाला आम्ही एक सोडून चार वेळा त्याला हे केले. घाबरतो रूम मालक सुद्धा घाबरतो, धमक्या दिल्या जातात, मी धमक्या दिल्या जातात, धमक्या दिल्या जातात, मी जीव देईल म्हणून.
मूळ मालकाने एकदा नाही तीन तिसऱ्यांदा खरेदी विक्री केले.
रूम मालक कसा येईल?
ही ही मालक ही ही गाडा एकदा नाही दोनदा नाही आणि तिसऱ्यांदा खरेदी विक्रीचा व्यवहार केलाय गुणाजी वाडकर.
रूम मालक येऊ शकत नाही. रूम मालक म्हणतो धमकी देतो. रूम मालकाला सगळ्या बिल्डिंग मधल्या सगळ्या पुरुषांना सांगते की मी रूम मालकाला सुद्धा धमकी देते की मी आत्महत्या करेल.
बरं, काय चाललंय तमाशा? हा
रूम मालक येणार नाही, पण कमिटीने ह्याच्यावर पहिलं कमिटीने हे करावं, कमिटीने यावं.
नाही झाला नाहीये, झाला नाहीये, हा झाला नाहीये. या सगळ्या गोष्टी इथपर्यंत होत आहेत. मी माझ्याकडे पुरावे आहेत आणि मी दाखवते.
हा, सगळ्यांना दादागिरी करायची. कमिटीच्या कमिटीला नंदुबनेने यावं.
ह्याच्यामध्ये सरकारी अधिकारी प्रशांत ब्रह्मवाले, अविनाश रावणकर, संपूर्ण सोसायटीचे पदाधिकारी गुणाजी वाडकर या सर्व गोष्टीमध्ये सगळे सगळे सामील आहेत.
एवढा त्रास आजूबाजूला झाला नाही पाहिजे. हा, जीव देणं हे देणं असलं का का दुसऱ्यांना हे करायचं?
आणि मला माहिती आहे याच्यामध्ये न्याय मिळणार नाहीये, मला न्याय मिळणार नाही मला माहिती आहे.
आणि कमिटी बघेल ना, कमिटी आहे, एक सोडून मोठी कमिटी आहे, कमिटीचं आणि कुणाचंच वैर नाहीये.
या या गोष्टी मी ते पण दाखवते. तो फोटो कुठे गेला?
कमिटीने यावं आणि करावं आणि आम्हाला कमिटीच्या सगळ्या गोष्टी मान्य आहेत.
मी जसं मगाशी दाखवलं या गोष्टी, हे अनधिकृत जेव्हा केलं होतं तेव्हा मीच केलेलं आहे.
पहिली गोष्ट अनऑथराईज करायच्या ऐवजी ती दहा वीस वर्षापूर्वीचं सगळं रेकॉर्ड काढत दोन रूम कशा एक रूम विकली गेली ह्याच्यावर पहिली सगळं हे झालं पाहिजे, इन्क्वायरी झाली पाहिजे.
फोटो फोटो काढतो, फोटो दाखव, फोटो काढ, फोटो फोटो दाखव ह्यांचा फॅमिली फोटो, फॅमिली फोटो कसा एडिट केलेला आहे तो दाखवते आता. जो फॅमिली फोटो सदनिकेमध्ये वास्तव्य नाही आहेत त्यांचा फॅमिली फोटो दाखव.
तो माझावाला फोटो देतो, मी काढला ना.
हे फॅमिली फोटो एडिट केलेले आहेत बघा.
हा नाही तुझा.
दुसरा आहे का? हा फॅमिली फोटो गुणाजी वाडकरच्या फॅमिलीचा. हे त्यावेळेला चौघा जणांचे दाखवले जे इथे राहतच नाहीयेत.
हा एडिट केलेला फोटो आहे ज्याच्यामध्ये गुणाजी वाडकर यांची सून पूनम वाडकर आणि ही मुलगी, हे किती एडिट केलेलं सरळ सरळ समजतंय. हे समोरच्या अधिकाऱ्याला दिसत नाहीये. सरकारी अधिकारी आहे, सरकारीच खात्यामध्ये एवढी फसवणूक करतात, एवढी फसवणूक करतात. गाळा तपासणी ज्या दिवशी झालाच नाहीये, अठ्ठावीस ऑगस्टच्या दिवशी गाळा तपासणीचा अधिकारी आलाच नसताना त्याचा अहवाल आलाच कसा काय? गुणाजी वाडकर इथे नसताना त्याची सही कशी काय आली? याचं त्यांनी सांगावं की काय झालं त्या गाळाचं. गाळा तपासणी अधिकारी जेव्हा येतो, पूर्ण दिवसाचं फुटेज आहे माझ्याकडे, त्या दिवशी अधिकारी आलाच नाही. बरं, त्याच्यामध्ये हा जो धीरज वाडकर आहे त्याचा पत्ता घणसोलीचा आहे. हा जो मुलगा, त्याचे कागदपत्र सुद्धा, त्याचा आधार कार्ड घणसोलीच्या पत्त्यावरती आहे. मग हा धीरज वाडकर घणसोलीला पण राहतो आणि तीनशे नऊ मध्ये पण राहतो. सरकारी अधिकाऱ्यांनी जे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संजीव जयस्वाल सर, मी जे आता लोकशाहीमध्ये अर्ज दिलेला आहे या संदर्भात, या संदर्भामध्ये आता जसं बघितलं की हा तमाशा उगाचच चालू केला, उगाचच चालू केला, म्हणजे तिथे मूळ मालक राहायला बाजूला, त्यांनी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा तीनदा फसवणूक करतो. सोसायटीचे पदाधिकारी त्याला सामील आहेत, पूर्ण मिळकत व्यवस्थापक परिमंडळ तीन वरळी हेतले अधिकारी सुद्धा सामील आहेत. आणि हे बोलायला मी घाबरणार नाही का, कारण माझ्याकडे पुरावे आहेत. ही ही सदनिका तीनदा खरेदी विक्रीचा व्यवहार बेकायदेशीर केलेला आहे. हेच मला सांगायचं आणि मी विनंती करते या सगळ्या गोष्टीची सखोल चौकशी करा, कारण हे लोक आम्हाला अनधिकृत ठरवत आहेत. आम्हाला अनधिकृत ठरवायचं आहे ना, ठरवा, पण मला एवढंच दाखवायचं आहे दीपक बने ह्या घरातला मेंबर नाही. हे जेव्हा डिक्लेअर मला कोर्टाची नोटीस देईल ना, तेव्हा मी माझ्या अनाथ नवऱ्याला घराच्या बाहेर घेईन आणि आम्ही जाऊ आणि हे घर नंदकुमार बनेला दे. पण ज्या फॅमिली फोटोमध्ये दीपक बने जो आहे तो असला पाहिजे. जर ह्या अशा पद्धतीचा हा जो एडिट केलेला फोटो आहे, असे तरी आम्ही दिलेले नाहीत. माझे प्रत्येक अर्ज माझ्या प्रत्येक अर्जामध्ये पुरावे दिलेले आहेत. आणि आता हा जो मी व्हिडिओ काढला का, कारण संबंधित प्रशांत ब्रह्मवाले यांनी खोटा अहवाल सादर केलेला आहे, कारण त्यांनी आत्ताच गुणाजी वाडकर याचा हस्तांतरासाठी अर्ज आलेला आहे. बरं, त्याआधी मी तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला लोकशाही नंतर मी तसा अर्ज दिला की त्वरित हे हस्तांतरण थांबवा, याची मी विनंती सुद्धा केली होती. तरी देखील ताबडतोब ताबडतोब इथे गाळा तपासणी झाली, खोटा अहवाल सादर केला ज्यामध्ये अधिकारी आलाच नाहीये आणि माझ्याकडे पूर्ण दिवसाचा फुटेज आहे ज्यामध्ये आलाच नाहीये. त्याच्यामुळे मला हे हे करणं भाग पडलंय. मी विनंती करते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संजीव जयस्वाल सरांना की ह्यामध्ये त्वरित लक्ष घाला, कारण हे एवढ्या प्रकारचं फसवणूक झालेली आहे की त्याच्यामध्ये संपूर्ण हेरंबा दर्शन पदाधिकारी याच्यामध्ये सामील आहेत, ज्याच्यामध्ये या गाड्यामध्ये हा अतिरिक्त गाडा याच्यामध्ये हरकत आहे आणि सोसायटीचे अध्यक्ष यांनी याच्यावरती एनओसी दिलेली आहे, आत्ता सुद्धा एनओसी दिलेली आहे. आता काही दिवसातच पुन्हा अधिमंडळाची सभा होणारच आहे. आणि मला मला हे सांगायचं आहे की ह्या लोकांनी ह्या लाईटबद्दल आम्हाला नोटीस पाठवल्या, सोसायटीने वकिलाकडून नोटीस पाठवल्या का? कारण आम्ही जेव्हा सोसायटीचे सगळे पदाधिकारी येतात, सेक्रेटरी बोलतो की सार्वजनिक आहे, सेक्रेटरीला तेव्हा हे सार्वजनिक दिसत नाही का? हे सार्वजनिक दिसत नाही, सेक्रेटरीला दिसत नाही. सार्वजनिक फक्त माझा गाडा आहे, फक्त ही जागा आहे, पण ही सार्वजनिक दिसत नाही.
बारा वाजले, तू तुम्ही जाऊन झोपा आतमध्ये, आम्हाला डिस्टर्ब करू नका.
हा, ओ my God, दिवसभर नाही वेळ मिळाला, कारण काय आहे ना, तुमच्यासारखे गॉसिप करायला मला वेळ नसतो.
दिवसभरात तुम्हाला वेळ नसतो, संध्याकाळ झाली की तुम्हाला वेळ येतो.
हे हे कचऱ्याचा सकाळी तमाशा केला, सकाळी तमाशा केला, मस्ती आले, मला मस्ती नाहीये, मी सरळ पुरावे असेल तर बोलते,
कोणी ठेवला तो कचरा तो माहिती आहे आम्हाला कोणी ठेवला.
माहिती आहे मला, पण तो नाही ना, तो थोबडा बोलण्याचा जो काही गोष्टी आहेत ना, कॅमेरा कशाला झक मारायला लावलेत, हा लावलेत, पण बोलायचं थोबाड. त्या, त्या दिवशी पण हे जे काम हे काम चालू आहे, पाणी पडलं तर तिने आतून फोटो काढला. इकडे आमच्या इथे काय चाललेलं असतं, फोटो काढायचे, विदाऊट पुरावे फोटो काढायचे, ते पाणी इथे काय पडलं. बरं, हे कामगार कामगार इथं वरती राहतात, वरती कोणाच्या तरी निधीने इथे वरती छप्पर बांधलेलं आहे, कामगारांनी फक्त हे लावलेले आहेत, मग कामं काय करत नाहीये? मी तर सभासद नाहीये, मी अजून अजून निदर्शनात आणते माननीय जसवाल सरांना, इकडे बघ, माननीय जसवाल सरांना मी अजून आदेश हे करते की आम्ही सभासद नाहीये, माझा नवरा दीपक बने हा सभासद नाहीये. त्या दरम्यान अनधिकृत बांधकाम तोडलंय, आमच्या नावाचा पेपर आहे, माझ्याकडे पुरावे आहेत. त्याच्यानंतर अनादीचे बांध बांधकाम हे जे पॅरापिट वॉल, ह्याला पॅरापिट वॉल बोलतात, जिथे आपण गॅलरी उभे राहतो, ती एका सभासदांनी तोडली. त्याच्यानंतर मी तक्रार केली, त्यावेळेला दिसला नाही का सभा सभासदांना, पदाधिकाऱ्यांना की एक सभासद जेव्हा पूर्ण इमारतीचा मूळ स्ट्रक्चरला हात लावतो तेव्हा त्याला काही नोटीस देत नाही, पण आम्ही आमच्या सुविधा बंद करतात आणि ह्या लाईटबद्दल सोसायटी आम्हाला नोटीस पाठवते. बरं, त्या नोटीसमध्ये आम्ही स्वतः आरटीआय टाकले, त्या नोटीसमध्ये हे दिसलं की अनधिकृत आढळलं नाही, ही जी मी लाईट वापरते ती अनधिकृत आढळली नाहीये. बरं, नियमाने त्यांनी मला जे सोसायटीची नोटीस, वकिलाची नोटीस पाठवली त्यासाठी पूर्ण सभेची मंजुरी घेतलेली नाही, म्हणजे त्यांना जे वाटतं ते मनमानी करतात. आणि मी अजूनही तेच सांगते, वारंवार तेच सांगत राहिले की यामध्ये माझी तक्रार जर खोटी असेल तर माझ्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करा आणि मला अटक करा, मी जायला तयार आहे. एक राहिलंच, अजून मला एक गोष्ट निदर्शनास आणायची आहे की ही जी गाळा आहे, हा जो अतिरिक्त आहे, त्यावरती सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी गेल्या वर्षी हा सभेमध्ये मंजुरी घेतली की तीनशे नऊ वरती कायदेशीर कारवाई करायची असेल त्यासाठी सोसायटी स्वतः खर्च करेल का? तीनशे नऊ हा प्रायव्हेट मालकीचा आहे ना, नंदकुमार बनेच्या मालकीचा आहे, मग सोसायटी का खर्च करणार? बरं, पूर्ण सभेची मंजुरी घेतली, अजून मला निदर्शनास आणायचं आहे की संबंधित अधिकारी प्रशांत ब्रह्मवाले यांनी जेव्हा सुनील वराडींनी आमचे तक्रार अर्ज जर खोटे आहेत तर तेच तक्रार अर्ज मागण्यासाठी त्यांनी आरटीआय टाकला की संबंधित तीनशे नऊ वरती हस्तांतरण करण्यासाठी जे काही तक्रारी आलेल्या आहेत त्याची आम्हाला प्रत पाहिजे आणि तब्बल नऊ दिवसात नियमाचं उल्लंघन करून सुनील वराडीला ते कागदपत्र दिले जातात. हा सगळा हा हा सगळा माझ्याकडे पुरावा आहे. बरं, त्याबद्दल मी उपमुख्य अधिकारी, मुख्य अधिकारी तसेच मंत्रालयामध्ये सुद्धा ह्याच्याबद्दल मी मिळकत व्यवस्थापनाला सुद्धा विचारणा केली की ह्या सगळ्या गोष्टी नियमाचं उल्लंघन करतायत. मी म्हणूनच सारखी सारखी विनंती मी हेच करते, माझा एक जरी तक्रार खोटा असेल तर माझ्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करा आणि मला त्वरित अटक करा याची मी विनंती करते. काय नाहीतर हे सरळ सरळ सारखं तेच होणार आहे. या गोष्टी जे पदाधिकारी अशाच गोष्टी, बरं आमच्या इथले रहिवासी आहेत ना एवढे साधे आहेत की त्यांना काही माहित नाही आहे की आतमध्ये काय चाललेलं आहे ते, एवढे साधे आहेत. कधी कधी त्यांना मूर्ख बोलावं असं वाटतं कारण त्यांनाच माहित नाही हा आपला पैसा आहे. हे जे तुम्ही भाडं भरतात ना, मला जे नोटीस पाठवलंय त्या नोटीस पाठवायला सुद्धा त्यांनी सभेची परमिशन घेतली पाहिजे होती. बरं, त्या नोटीसचं मी उत्तर दिलं की तुम्हाला जर वाटतंय ना तुम्ही जा ना कोर्टात, मी माझ्याकडे जे पुरावे आहेत ते मी दाखल करेन, पण संबंधित सोसायटीचे अध्यक्ष यांनी आणि सेक्रेटरीनी कोर्टात खेचलंच नाही. खेचणार कसं, कारण माझ्याकडे पुरावे आहेत, कारण म्हाडाने आदेश दिलेले आहेत की तुम्ही रहिवाशाच्या लाईट बंद करायचे नाहीत. हा बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हा जो काही तमाशा केला आम्ही घरात नसताना, त्यांनी कोणाची परमिशन, तुम्ही कोणाच्या तरी जागेवर जाता तेव्हा तुम्ही त्यांना दे आदेश देणं, एक पत्र काढणं, नियमाचं उल्लंघन सर्रास चालू असतं. पण आमच्या सोसायटीचे रहिवासी एवढे साधे आहेत की त्यांना माहीतच नाही पडत की काय चाललंय आणि काय नाही, आणि या सगळ्या गोष्टी समजायला पाहिजेत म्हणून मी हा व्हिडिओ काढलेला आहे. तर मी त्वरित त्यांच्या मुख्य जे आहेत अधिकारी त्यांना मी विनंती करते की या सर्व प्रकरणामध्ये तुम्ही त्वरित सखोल चौकशी करावी आणि पोलिसांना सुद्धा आदेश द्यावे की याच्यावरती त्वरित सखोल चौकशी करावी याची मी विनंती करते. नमस्कार.